आजीच फिरलं फिरलं बघा बघ, हात झाला वाकडा. नाही फिरलं बाबाचं बी. ए ते बघ, नवरीला भेटायला गेला बाई नवरदेव ना. चला यो पेपर आणला तर नाही मी घेतो, तुम्ही चला गाडीवर घे.
मी हे घे नाही, मी घेऊन जातो ना याला. गाडीवर जातो ना मी.
चला ना मग काय घ्यायचं आपलं लोखंडाचं कुठे आहे त्या दिवशीचं?
पाईप ना, पाईप तिथंच आहे, तिकडं उभं करून ठेवलं.
हा तिकडेच आहे का? चला मग कोरण ते तिकडेच आहे ना सगळं.
हा.
चला मग. मोबाईल पॅक धर, मोबाईल कसा टाकला झाली पण. चला आता आलोय घेऊ लावून ते आता अर्धा. त्या दिवशी किती 9:30 झालते, 8:30 झालते ना बाबा? आता बी 8:30च बाकी आहेत ना. 3 आणि 3 6 7 8 9 बाकी आहेत बाबा.
काय म्हणतो हे जर ठीक थोडं हे हे करा, हे काड्या कुड्या नुसतं असं तसं.
चला आता मल्चिंग आत्रीत होतो, पण आजी माझ्याकडे आल्या का बाबा आपल्याला त्या तुरी आहेत ना घेऊन यायच्या तिकडं. आता टेम्पोत चाललोय शुभम मामा मी आणि पुढं आजी बसल्यात. चला आता येऊन घेऊ मस्त पैकी तुरी. का या तुरीच वाहिलेल्या आहेत आधी बी. बर चला आता आलाय टेम्पो, घेऊ टपाटपा की भरून एवढ्या सगळ्या. आता टपाटपा आजी टपाटपा भरायच्या.
मी काय म्हणलं होतं, असा टेम्पो गेला असता मग दिवस असा आला असता बाहेर निघाला असता.
हा अहो ते काय होतंय, याच्यावर चाक घालता येईना. इथं एक चाक आणि इथं एक चाक, पण हे मधल्या तुरी मग मग या तुरी ह्या तुरी वरच्या
मधोमध चाप चालत ना. या तुरी आपण उचलून घ्यायच्या त्याच्या पुढचे, उभा उभा करीत चालायचं.
हळू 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 मग तस त्यांना सांगा बाबा आता.
हा मग मी काय बोंबलत होते.
चला बुवा अर्ध एवढं एवढं झालंय आता. आता एवढं घ्यायचंय, जेवढे जेवढे वर ठेवले तेवढेच घ्यायचे ना आजी. हां जेवढे वर ठेवले तेवढे.
पण जेवढे बसते तेवढे बुद्धी.
हा ते बी एवढे भरल्यात आता तुरी. ते तिकडं आजीन ते भर राहिल्या. ते चला आता चाललो घरी. हे बघा तुरी, तुरीत झोपलोय तुरीत. हा चांगलं कंबर मोकळं झालं, खड्ड्यात खड्ड्यात गेलो होतो. चला आता पण प्रज्ञेशने सगळा मल्चिंग पेपर काढून ठेवला. ते काय झालं, मल्चिंग पेपरमध्ये हवा शिरली होती, ते उडला होता. त्याच्यामुळे पप्पा म्हणले काढूनच टाकू देऊ आपण आता, पुढचे 2 महिने उन्हाळ्याचे ना वारं सुटणाऱ्याचे, त्याच्यामुळं. आणि ते आपण हाताने बुजिला होता आणि ते हे बी नव्हतं, ट्रॅक्टरने बुजिला काय तो चारही बाजूने बुजवतो, म्हणजे दोन्ही बाजूने पॅक होतो. पण आपण हाताने बुजिला होता, त्याच्या खाली वारं सुटलं ते निघला होता तो. सगळा काढला, त्याला मस्तपैकी गुंडवून ठेवू, पुढच्या पिकाला घेऊ, पावसाळी पिकाला. पिंटू मामाला म्हणलं बरं का, पिंटू मामाला म्हणलं वांग्याचं रोप कोणाला पाहिजे असलं तर सांगा. मग त्या आहे म्हणे आपल्याकडं.
श्री कॉलेज लग्न आहे उद्या.
उद्या होय, सगळ्याला आमंत्रित करतोय प्रज्ञेश गोल्याच लग्न आहे, पण नवरदेव कुठे?
तो गा फरार आहे, भेटायला गेलाय नवरीला भेट.
आणि नवरी नवरी नवरीला भेटायला गेला होय नवरदेव.
लग्नाची एक दिवस आधी भेटत नाही त्याला भेटायला
हा बरोबर आहे.
हा का? हळद लावली का त्याला? गोल्याच लग्न आहे म्हणलं, हळद लावली का त्याला?
बामण.
बघ ना बा म्हणे होय.
त्यांचं वेगळा का मंगल असतंय ते.
नुसतं कुत्र्यासारखं भोकायचं.
सून यायला खायला कोण देईन त्या सूनला? बंटा रुसली, बंटा सून येईन तुला आता, मम्मीच्या आधी तुला सून येईन बंटा. काय करता तुम्ही आता?
हे हे करून तिथं
त्याला नीट गुंडाळावं लागेल बाबा आपल्याला, का नको?
ते गोण्या हे पकड आण रे दादा.
नीट गुंडाळावं लागेल त्याला का नको तसंच?
नाही, मी गोंधळले, बरोबर गोंधळले.
बरं बरं, पावसाळ्यात लावू बरं बाबा, पण आपण ते आता पावसाळ्यात लावू म्हणलं ते.
आण रे. हा.
काय आवळा होय,
हे थोडी ये.
एकच आहे.
भारी झाली पण बाबा ती
लय भारी झाली.
कच झाली ग
अजून आण नाही यायचं.
अण्णा.
आवळा त्यांनी आणला पाहिजे ना पण. अरे प्रज्ञेश, मम्मी ते कधी येणार आहेत?
उद्या.
ए अण्णा.
मम्मी ते 4 तास झाले बाजाराला गेल्यात, शेजारचे त्यांच्यानंतर गेले ते आलेत, ते बी त्यांच्यानंतर गेले ते आलेत. आता ह्या काय कोणता बाजार चालू आहे काय माहिती भाऊ यांचा. हा
तरी बी या घोड्यावर गेल्या.
इंतजार कोणतं गाणं आहे रे ते?
लवकर हा.
इंतजार हो गई.
त्या म्हातारीला
इंतजार की. अय काय म्हणतो तू बोल.
I know कुछ.
माझा अन्न.
याला फ्रुटी प्यायची कावाची पण काय यायनात.
फ्रुटी आणणार आहे ते.
मम्मी ते आणणार होते ते बी यायनात. आता आता मावठ्याला जायचंय थोड्या वेळाने, आता तिकडं जायचंय
बघ ना आपल्याला.
त्या म्हातारीला आहे ना
आहे ना.
संपली ना.
अहो अशी झाली आवळा कॅन्डी.
आणणार अजून हे.
अण्णा इथंच आहे.
तंगुसनी उठत होता पतंग.
हा, ते तुटला मग.
पल्लवी.
पल्लवी चहा कर ग,
हा ना.
कर ग चहा पल्लवी.
आपण चहा करू आणि ते येतील. बोलणे खाऊ आपण.
नाही खायचे बोलणे कर तू.
या ना.
ए तू प्यानार का चहा? चहा प्यानार का? तू स्नॅपचॅटवर व्हिडिओ कॉल राहिली, माझे दाखवून व्हिडिओ.
ते काय दिसते?
कसं आहे?
हे कोण आहे?
मी ये
आता
अरे आयो.
माल कस के काही काढी ती बाई पोरी, काही काढी ती रे बाबा ही.
ए, धर.
बघा हे आले आत्ता शिकाले. अरे तुम्ही इतका वेळ बाजार विकत घेत होते का बाजार करीत होते? काय करीत काय चाललं होतं तुमचं?
आमचं
अरे काय घेतलं नाही तुम्ही?
हा इतका वेळ असतं कुठं? हा
सणाचा बाजार केला आम्ही. गार करा ती, गार करा. हो गार.
म्हणजे तुम्ही गार नाही केलं आणली का?
अरे ऊन जाऊ दे मग.
केलं आमचं लय वेळ लावला पण आजी तुम्ही लय वेळ लावला मम्मी, तुम्ही 3 तास बसले तिथं.
मी मग बसलो होतो. 2:30ला आलो आणि 3 तास
सोड ना.
आता चाललोय मावठ्याच्या देवीला आणि आपल्या कुलदेवताला बी जायचं. आजी कुठं कुठं जायचं सांगा बरं लवकर.
नाही झाला
धामणगावला आणि मावठ्याला. चला धामणगावला आणि मावठ्याला. चला आता निघालोय. प्रज्ञेश शेठ तुम्ही पुढं बसले असते. प्रज्ञेश शेठ कॅमेरा कॅमेरा असं धरायला, इथं कॅमेरा धरायला नाही, बाबा बी बसत ना.
बाबा बाबा आहे.
चला आता निघालो आम्ही. यो पप्पा
धरून चाललेले. कालच भरली, परत भरावं लागेल मग.
कालच हवा भरली.
चला डायरेक्ट धामणगावच्या देवीला जाऊ पहिलं, मग मावठा देवीला जाऊ. चला आता अर्ध्या रस्त्यात आलोय आपण पाथर्डीच्या. लय भारी रस्ता आहे. तुझी बायको आहे.
आणि ते म्हणते पोलीस घरी.
चला आता पोहोचलोय आपण पाथर्डीमध्ये. आता इथून फक्त आता 5-6 किलोमीटर राहिलंय आपलं. काय रे ए काचवर घे ना, मी घरी म्हणतो आवाज का म्हणून राहिलाय. चला आता आपण पोहोचलोय पाथर्डीमध्ये. आता कोणती देवी विसरलो? नाही नाही, मोठ्या देवीला कसं काय
धामणगाव.
1 2 3.
चल स्टार्ट.
धामणगाव.
चला आता पोहोचलोय आपण पाथर्डीमध्ये धामणगावची देवी. फक्त आता 4-5 किलोमीटर राहिली फक्त. आता स्टँडच्या तिकडून वळून जावं लागत आहे. बघा पुढं आपली लाल परीची ST. ST काय पिछे सोडत नाही आपला, आहे का नाही प्रज्ञेश? दाखव ना ST मग काय नुसतं मा तोंड दाखव.
सॉरी सॉरी.
ते बघा ST एक सोडून दोन दोन आहेत भाऊ. होय, हे काय घेऊन चाललंय?
ते घ्यायचं का ओढणी?
चला हो हा मग आपलं कामच नाही. चल आहे का नाही? होय तिळगुळ आली. हे नाही नाही, हे डझनवर नाही का ते विकत ते.
मम्मी घ्यायचं
अरे बा पोलीस लाईन मध्ये राहायचो ना आम्ही. संक्रांतीला पतंग बितंग उडून झाला का मस्तपैकी खाली सगळ्या सगळ्या मम्मी आणि ते आणि त्यांच्या बाया बिया सगळ्या यायच्या सोसायटीच्या खाली.
ते एका बिल्डिंगचं राहायचं ना.
एका बिल्डिंगचं एक राहायचं. मग हे नाही का ते वान वान वाटायचे, लय भारी राहायचं ते. चला तिथून वळायचं. हे भारी होतं. हे काय करायचं?
स्टँड नवीन केलं का इकडं अहमदनगर?
हा स्टँड झालं. चला आता पोहोचलोय आपण. बाबा ते तिकडे दरवाजा निटला.
इथं घे रे प्रसाद आहे.
बंद करायची गाडी
लागलं त्याच्यात टाकून
झाली बंद. चला मम्मी ना हार हारण ते घे फुल. तो बी दगडच खालचा. वा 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 वा,
या मंदिरात आहे ना असं दगड ठेवलेला आहे.
थोडा प्रसाद ठेवते इथं.
आता या दगडावर आहे ना आपण एक सिक्का ठेवायचा आणि त्याच्यावर हात ठेवायचा आणि
चल
पडलं तुटला.
आपल्याला जे पाहिजे ते मागायचं.
बर चल.
आणि ते पूर्ण व्हायचं असलं का ते दगड फिरतो. आता तेच बघत होतो आम्ही ट्राय करून.
हळूहळू फिरत होती, हळूहळू फिरत फिरलं.
फिरवतो का पण?
हे बघ ते असं फिरवतो हाताने.
काय फिरतो?
ते फिरलं बघ आजीचं, बघ आजीच फिरलं, बघ आजीच फिरलं, फिरलं बघा, बघ हातकाच झाला वाकडा,
कुठे? नाही नाही.
फिरलंय आजीच, आजीच फिरलं बाबा. वा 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 बाबा बघा बरं एकदा, बघा बघा एकदा बघा. नाही फिरलं बाबाचं बी.
हम्म.
ए ते बघ
जय फिरलं फिरलं.
फिरलं फिरलं, म्हाताऱ्या माणसाचं फिरलंय, जवान माणसं गेले, जवान माणसं गेले सगळी.
तू चलीन पळत पळत, चल आता घरी.
बंटी राजाच्या कुत्रीवाणी
आमची सारखी बंटी आमची काळू.
काळू, आमची बंटी अशीच आहे.
सेम.
बे मावठा देवी. पल्लू किती वर्षाने आली तू? खरं खरं सांग. चालत आलते तेव्हा आलते ना, मग त्याच्यानंतर आले
आता चालत जायचं
तू गैरवाद.
मी. हा का नाही, मी आत्ता आलतो नवरात्रात.
होय, जायचं.
हो लिफ्ट आहे काय आता बाबा.
ते सोन्याचं आहे ना पल्ले, अरे सोन्याचे.
आजी नाही इथं नवस केला होता 5 वर्षाचा, मग तेव्हा मंदिर इतकं नव्हतं झालेलं. आजी इथं राहायच्या, इथं इथं वर राहायच्या अख्खे 9 दिवस. रस्ता हुकलो होतो म्हणून परत फिरून आलोय. ते बघा, ते बघा ना, ते बघा तिथं मंदिर माहीत असून रस्ता हुकू राहिलो आपण.
नाही नाही, मंदिर
आता मस्त दर्शन बिर्शन झाले ते बघा मोठा देवी पाख पोपट. भारी वातावरण झालंय. मम्मी बी आली आता.
इकडे बस ना माझ
अरे कुठे गेलते तुम्ही आता?
तिथं फोटो काढ.
फोटो काढत होते होय. अ काय भारी वातावरण आहे, एकदम भारी मस्त पैकी.
ते बघ किती किती गुणाचं पोरगं बघ.
किती गुणाचं पोरग आहे,
आशीर्वादच आशीर्वाद भेटतोय त्याला.
आशीर्वादच भेटू राहिला त्याला सगळ्या केसाला. बघा काय भारी वातावरण झालं बघ.
केस लाल झाले.
पल्लू मनालीत आल्यावर झालं इकडं.
हा ना.
बरोबर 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 पडायचा राहिलाय आता बघ.
म्हणाली तुला यायचं होतं काल आलो, बस आता यायचं होतं ना, आता आता कुठं नाही जायचं, आता संपला आता.
काल पल्लू म्हणली होती मनाली द्यायचं, आज आलो, आता नाही संपला विषय.
पण पर्पस नाही.
ते कमल मध्ये गाडी पशी थुकलाय, मी तिथून उभा आणि तिथून असा थुकला. तुला खातो कशाला थुकवतोय तू?
आपल्या गाडीवर थुकला का?
गेला गाडीवर नाही थुकला, गाडीच्या पाठीमाग असं ते ही इथं लगेच म्हणजे हे गेले ना.
गाडीवर नाही थुकला. बरं इथं एवढ्या परिसरात थुकायला पाहिजे हो, एवढ्या घाण परिसरात.
हय, तुला समजत का नाही कसं
काय भारी परिसर ठेवलाय आणि इथं पचापच लोक थुकत आहेत. भो लोकांना काय कळत नाही.
ती गाडीवाला थुकला, ते गेला ते आता.
इकडे बघा, असं असं दोघं बी असं.
हम्म.
हा,
तिथं शिड्या बिड्या केलेल्या आहेत मस्तपैकी शिखरावर जायला.
हे झेंडा बदलायला किंवा नाही नाही, रोज नाही
झेंडा कम बदली, रोज बदली.
खराब झालं त्याला काय
का हे झाल्यावर.
तिथे बाबा. चला आता झालंय आपलं मस्तपैकी दर्शन. चला आता आजची व्हिडिओ बी आपण इथंच संपू. 6:30 वाजत आले, आता घरी जावं लागेल लवकर, 1 तास लागेल आपल्याला घरी जायला. चला तर मग आता आजची व्हिडिओ आपण इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.
Bye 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 bye. अशी काढा गाडी आता.
Tata, see you, bye bye.
होय, अशीच काढा, अशी गाडी.
ओ नाही गाडी घेऊ बरोबर आपण आता. ते तुकला कस काय पण गाडीवर आपल्या?
नाही नाही, गाडीवर नाही थुकला तो, असं गाडीच्या पाठीमागं थुकलाय.
हा मग गाडी
हा, मग आम्ही होतो ना तिथं, म्हणलं "अय भाऊ." आजी म्हणते नाही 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 नाही, थुकलं नाही पाहिजे.
इथं बी तुकलं नाही पाहिजे तिने राव, काय भंगारपणा नाही राव, आपल्याला नाही पटलंय.
त्या म्हणलं खातात कशाला रे हे थुकातात तिथं.
मग काय इथं?
हा, टाटा, बाय बाय.